आजी, हे काय केलं तुम्ही?
तुला काय करायचंय?
आजी तुम्ही एका आजी तुम्ही हे खाल्ल्यामुळे तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो आणि हे खाली टाकल्यामुळं अं, जनावरांना रोग पण होऊ शकतो.
सांगणारे कोण?
आम्ही शाळेचे स्वच्छता मंत्री.
आज तुम्ही मला जे सांगते, उद्या जगाला काय सांगणार?
सांगितलं का व्यसनमुक्त व्हा, तर आपण आपल्या पाहून चार लोक आपल्या बरोबर स्वच्छ ठेवतील, एवढीच माझी इच्छा आहे. स्वच्छ भारत,
स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत, सुंदर भारत.
सुंदर भारत.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.